नमस्कार. अचानकपणे आता प्रियाने सायलीला बदनाम करण्यासाठी थेट एक प्लॅन आखलेला असतो. त्या प्लॅननुसार आता ती थेट सायलीच्या बेडरूममध्ये जाऊन तमाशाच सुरू करते की सायली काय करतेस तू, अगं सायली सोड, अगं सायली लागतंय मला. त्याच वेळेला तिथे बेडवर बसलेली सायली म्हणत असते, काय गं प्रिया, असं आरडाओरड का करतेस तू, बाहेरच्या लोकांना असं दाखवायचंय का मी तुला चांगलीच तुडवते म्हणून. त्यावर आता प्रिया म्हणत असते, सायली सोड, लागते मला, अगं सायली सोड ना. आणि लगेचच आता प्रियाने आपलं डोकं भिंतीवर आपटून घेतलेलं असतं, त्यामुळे तिच्या कपाळातून रक्ताची धार लागलेली असते. सायली लगेचच बोलू लागते, प्रिया काय डोक्यावर पडलीस का तू, स्वतःलाच दुखापत का करून घेतेस तू, याने काय सिद्ध होणार आहे. त्यावर आता प्रिया म्हणत असते, आता फक्त बाहेर चल, बघ तुला कशीच सरळ करते मी. असं बोलून आता प्रिया धावतच आता सायलीच्या बेडरूममधून थेट हॉलपर्यंत आलेली असते आणि तिने रडण्याचं खूप मोठं नाटक सुरू केलेलं असतं. पूर्णाजी, पूर्णाजी आई बघा बघा सायलीने मला किती मारलंय. त्यावर मात्र आता तिथे सोफ्यावर बसलेली पूर्णाजी म्हणत असते, काय ग ए तन्वी, काय झालंय काय तुला आणि एवढं रक्त कसं येतंय. त्यावर आता प्रिया म्हणजेच तन्वी बोलत असते, पूर्णाजी मला सायलीने अचानकपणे मारायला सुरुवात केली, वेडी झाली ती, तिने माझ्या कपाळावर फ्लॉवर पॉट मारून फेकला, त्यामुळे तो मला इथे लागला. त्यावर आता थेट आपण पाहतोय आता कल्पना तिथे आलेली असते. ती म्हणत असते, काय हे सगळं सायलीने केलंय, पण सायली असं का करेल. आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, आई हे तुम्ही मला का विचारताय, तिला विचारा ना, वेड तिला लागलंय, तुम्हाला तिचे खूपच लाड करावेसे वाटतात ना, मग अशा सुनेला तुम्ही आता लाड करणार की वठणीवर आणणार. मला तर वाटतंय तुम्ही तिला धक्के मारून घरातून बाहेर काढून टाका, नाहीतर पोलिसांना बोलवा, तिने माझ्यावर हल्ला केला त्या प्रकरणी तिच्यावर केस करा. त्यावर आता अर्जुन बोलत असतो, काय गे तन्वी, खोटे नाटे आरोप माझ्या बायकोवर करू नकोस. त्याच वेळेला प्रिया म्हणत असते, अर्जुन तुला दिसत नाहीये का, डोळे फुटलेत का तुझे, बघ ना मला किती मारलंय तिने. आणि त्याच वेळेला आपण पाहतोय आता वरून सायली म्हणत असते, अगं प्रिया इतकंसं तुला मारलं तर तू सगळ्यांना सांगतेस, आता तर तुला मी चांगले तुडवूनच काढणार आहे, हा बघ दांडका. आणि अशातच आता कल्पना म्हणत असते, अगं सायली काय करतेस तू हे, आधी तिला इतकं मारलंयस आणखी मारून तिचा जीव घेणार आहेस का. त्यावर आता सायली म्हणत असते, हो आई, आता तर मला तिचा जीवच घ्यावा लागणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर प्रिया घाबरते आणि अशातच आता सायलीने अर्जुनला डोळा मारलेला असतो आणि अशातच अर्जुनला सायलीचा इशारा कळालेला असतो की नक्कीच ही प्रिया खोटं बोलत आहे, प्रियाने स्वतःहून सगळा बनाव केलेला आहे आणि सायलीचं ती नाव घेत आहे.
त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, अहो तुमच्या हातात असलेला दांडका मजबूत पकडा आणि दे दनादन दे दनादन या प्रियाला म्हणजेच तन्वीला चांगलंच धोपटून काढा. त्यावर आता कल्पना म्हणत असते, अर्जुन तुझी बायको तर वेडी झालीच आहे, तूही झालायस का? अरे तू एक वकील आहेस, विसरतोयस का? तुला लोकांना वाचवण्याचं काम असतं, लोकांना मारण्याचं नाही. आणि अशातच आता थेट अर्जुन म्हणत असतो, मम्मा तुला यातलं काहीच माहिती नाहीये ना, म्हणून तू सध्या तरी नाही माहिती म्हणून बोलतेस. जेव्हा तुला कळेल सत्य काय आहे त्यानंतर तू मात्र या तन्वीला सटासट थोबाड फोडल्याशिवाय शांत बसणार नाहीस. त्यावर आता अर्जुनच्या जवळ येऊन प्रिया बोलू लागते, म्हणजे मी खोटं बोलते हे सिद्ध करू शकतोस का तू? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, हो सिद्ध करू शकतो मी. त्यावर आता प्रिया म्हणत असते, म्हणजे कसं? त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, तुला सायलीने कसं मारलं? त्यावर प्रिया म्हणत असते, आधी तिने मला हाताने मारलं आणि मग तिने तिच्या जवळ असलेला फ्लॉवर पॉट उचलला आणि फेकून मारला, त्यामुळे माझं कपाळ फुटलं. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली ऐकलात का, तुम्ही फ्लॉवर पॉट फेकून मारला म्हणते, म्हणजे तो फ्लॉवर पॉट खाली पडला असेल, त्याचे दोन तुकडे झाले असतील किंवा त्याचा काहीतरी कचरा असेलच ना. आणि अशातच आता ही तन्वी एकदम शॉक झालेली असते, तिला कळून चुकलेलं असतं फ्लॉवर पॉट तर सायलीने फेकलेलंच नाहीये, तिथे फ्लॉवर पॉट नसणारच आहे, मीच अडकले. आणि अशातच आता थेट ही प्रिया बोलत असते, तो विषय कशाला पाहिजे, हिने मारलंय ना तर मारलंय. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मम्मा आताच्या आता वरती बेडरूममध्ये जाऊन बघूया नक्की फ्लॉवर पॉट वगैरे आहे का. आणि अशातच आता अर्जुन थेट कल्पनाला घेऊन वरती आलेला असतो, तर तिथे फ्लॉवर पॉट तसाच्या तसा असतो, त्याला काहीही झालेलं नसतं. आणि अशातच आपण पाहतोय आता सायली म्हणत असते, अहो आई मला तुम्हाला आणखी काहीतरी दाखवायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्जुन बोलत असतो, मिसेस सायली काय पुरावा वगैरे आहे की काय तुमचा हिच्या विरोधात? त्यावर सायली म्हणत असते, अहो वकिलाची बायको आहे मी, आता हल्ली मला पुरावा घेऊनच जावं लागतं. हा बघा, हा मोबाईल मी तिथे रेकॉर्डिंग करत ठेवला होता आणि त्यात या प्रियाने जे काही केलेलं आहे, स्वतःच्या स्वतः मारून घेतलं आहे, ते सगळं दिसतंय. ते आता सगळं काही पाहिल्यानंतर कल्पना खाली येते आणि प्रियाला तूत तुडव तूत तुडव तूत तुडव तुडवू लागते. कल्पनाने तुडवल्यानंतर आता ही तन्वी बोलत असते, अहो काय वेड लागले का, असं मारताय का मला, सगळेच मारणार आहात का तुम्ही मला, मला पोलीस तक्रार करावी लागेल. त्यावर आता कल्पना म्हणत असते, कर ना तू पोलीस तक्रार करणार का मी करू आता बघते. आणि लगेचच आता कल्पना पोलिसांना फोन लावते. त्यावेळेला ही प्रिया म्हणत असते, अहो आई तुम्ही घाबरत नाही आहात, मी पोलिसांना फोन करते तरीही. त्यावर कल्पना म्हणत असते, कारण तू खोटारडी आहेस, तुझ्या विरोधातला पुरावा सायलीने माझ्या हातात दिलाय, हा पुरावा आता मी सगळ्यांना दाखवणारच आहे आणि पोलिसांच्याही हातात देणार आहे की ही बनाव मुलगी माझ्या खऱ्या सुनेला बदनाम करण्याचा प्रयत्न करत होती. हिला चार दिवस तुरुंगात डांबा, मजबूत फटके द्या आणि मगच घरी सोडा. त्यावर आता प्रियाला कळून चुकलेलं असतं आपण केलेली ही बनावगिरी आता आपल्याच अंगलट आली आहे. त्यावर आता प्रिया हात जोडण्याचं नाटक करू लागते. त्याच वेळेला प्रियाच्या सणसणीत अशी कल्पनाने थोबाडीत दिलेली असते आणि कल्पना म्हणत असते, तुझं थोबाडही यापुढे मला दाखवू नकोस, खरंच लाज वाटते मला, तू माझ्या अर्जुनची नाही तर अश्विनची बायको आहेस. अश्विन फसला रे माझा, असं आता कल्पना बोलू लागते. त्याच वेळेला आपण पाहतोय आता प्रिया म्हणत असते, सायली तू मला माफ कर, खरंच चुकले मी, मला असं वागायला नको होतं, काय झालंय माझं मलाच कळत नाही, का तुझ्या विरोधात प्रत्येक वेळेला मी चिडते, तुझ्या विरोधात काही ना काही षडयंत्र करते, माझं मलाच कळत नाही, प्लीज सायली मला माफ कर ना. त्यावर सायली म्हणत असते, अगं प्रिया तुला माफ करण्यासाठी आता तू काही ठेवलंयस का? त्यावर आता प्रिया म्हणत असते, सायली प्लीज या वेळेला माफ कर. त्यावर पूर्णाजी म्हणत असते, आता तुला माफी नाही, आता तुला या घरातून हाताला धरून नाही तर तुझ्या पेकाट्यात लात घालून तुला इथून हाकलून दिलं पाहिजे, तुझ्यासारखी बाई मला माझ्या या घरात नकोय. असं म्हटल्यावर अश्विन म्हणत असतो, आजी एक नंबर बोललीस तू, मला देखील आता माझी बायको म्हणून ही अजिबात पसंत नाहीये, तू पेकाट्यात लात घालण्याआधी मीच घालतो. आणि लगेचच अश्विन म्हणत असतो, चालती हो माझ्या घरातून, पुन्हा माझ्या घराच्या आसपास जरी दिसलीस ना तर याद राख, या अश्विनशी तू नाटक केलंयस, पंगा घेतलायस आणि पुन्हा जर मला भेटण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला डायरेक्टली पोलिसात देईन. आणि अशातच आता ही प्रिया प्रचंड घाबरते. मित्रांनो, इथे तर आज सायलीने हुशारी दाखवत जो व्हिडिओ रेकॉर्ड केलेला असतो त्यामुळे ती वाचलेली आहे, पण खरंच येत्या काळामध्ये या प्रियाने पुन्हा जर काही पंगा घेतला तर सायली मात्र हिला धोपटल्याशिवाय शांत बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.